नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आज तसेच आज रात्री तसेच उद्याचा हवामान अंदाज पाहूया. येत्या चोवीस तासामध्ये वातावरणामध्ये वातावरणामध्ये थोड्याशा घडामोडी होत आहेत. आज रात्रीतून उत्तरेकडून येणारे कोरडे हवामान संपूर्ण महाराष्ट्राला थंडगार ठेवणार आहेत, म्हणजे थंडीचा कडाका आजही आहे. आणि तसेच खाली पश्चिम भारत पश्चिम भारत म्हणजे दक्षिण भारत भारतामधला पश्चिम बाजू जी आहे ती संपूर्ण गारठलेली असणार आहे. तसेच पूर्व भारतामध्ये थोडेसे वातावरणात घडामोडी होत आहेत. का तर बंगालच्या उपसागरामधून ते डायरेक्ट बाष्पयुक्त वारे जमिनीवर येताना दिसत आहेत. त्यामुळे तिकडील दक्षिणेकडील भाग दे दक्षिणेकडच्या भागातून वातावरण गरम राहण्याची शक्यता आहे. रात्रीतून वातावरणामध्ये चेंज होत आहे. तिरुपती, वेल्लोर ह्या साईडला चेंज होत आहे. त्यामुळे कर्नाटक महाराष्ट्राच्या वातावरणावरसुद्धा फरक पडणार आहे. म्हणजेच काय, पूर्ण महाराष्ट्र गारठलेला असणार आहे आणि पश्चिम कर्नाटक, पश्चिम दक्षिण भारत ह्यो गारठलेला असणार आहे. उत्तर पाहायला गेलं तर नाशिक तेरा, औरंगाबाद, संभाजीनगर, लोणार ही परिसर आहे जे ते तेरा तेरा सेल्सिअस आहे. पुणे सोळा, इकडे सांगली अठरा, सोलापूर एकोणीस ह्या मापात थंडी राहणार आहे. सातारा पंधरा, गोकाक ह्या साईडला कर्नाटकमध्ये अठरा वीसच्या दरम्यान थंडी म्हणजे तापमान राहणार आहे. त्यामुळे थंडगार वारे वातावरणामध्ये थोडासा हवेचा प्रभाव जास्त असल्यामुळे थंडगार वारे वारे बोचरी थंडी असे दोन्ही प्रकार राहणार आहेत. आजही त्याचा प्रभाव रात्रीतून आहे. तसेच इकडे पूर्व भागातून थोडंसं थंडी कमी दिसते. आणि महाराष्ट्रामध्ये पाहायला गेलं, महाराष्ट्रामध्ये अकोला, जळगाव जास्तीत जास्त म्हणजे गारठणार आहे, गा म्हणजे थंडाचं थंडीचं प्रमाण जास्त असणार आहे त्यामध्ये. आणि इकडे दिवसाचं वातावरण जर पाहायला गेलं, दिवसाचं वातावरण उत्तर भारतात थोडंसं गारवा राहणार आहे. आणि महाराष्ट्रामध्ये नागपूर, जालना ही सत्तावीस सव्वीस सेल्सिअस राहणार आहे, म्हणजे गारवाच राहणार आहे. तसेच इकडे बेळगाव, हैदराबाद तिथून जे दक्षिण भारत आहे ते संपूर्ण भारतामध्ये दक्षिण भारतामध्ये तापमान थोडंसं वाढलेलं असणार आहे. त्या सुमारास पाहायला गेलं तर पहाटे पहाटे म्हणजे रात्रीच्या सुमारास पा पहाटेच्या सुमारास हैदराबाद साय साईडला एक ढगांची निर्मिती होत आहे आणि त्यामुळं वातावरणात परत चेंज होताना दिसत आहे. वातावरण गरम झालेलं आहे त्या साईडला पूर्व भागाला, त्यामुळे तिथे ढगांची निर्मिती होत आहे. हैदराबाद, नरसकोंड ह्या साईडला पावसाचे ढग आलेले दिसतात.
त्यामुळे त्या साईडला त्या वातावरणाच्या ह्याच्यातून म्हणजे जे बाष्पयुक्त वाऱ्यातून जे वारे सुटणार आहेत, आग्नेय कोपऱ्यातून वारे सुटणार आहेत. उद्या सांगली, सोलापूर, हैदराबाद, हुबळी या साईडला आग्नेय कोपऱ्यातून, पूर्व आग्नेय कोपऱ्यातून वारे येणार आहेत आणि त्या समेत पा ढगे आल्यासारखा भासही होणार आहे. ढग येणार नाही, हवामान कोरडंच राहणार आहे, खरं उंचावरचे ढग येऊ शकतात. यामध्ये पावसाचं काय प्रमाण काय दाखवत नाही आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा आग्नेय कोपऱ्यातून पश्चिमे पूर्वेकडून वातावरणात फरक दाखवत आहे, वारे सुटणार असं दाखवत आहे. एकीकडे पाऊस म्हणजे पूर्व किनारपट्टीला पाऊस दाखवतो आहे आणि प वाऱ्याचा दिशा बदललेला आहे. आग्नेय कोपऱ्यातून जे वारं येणार आहे त्यामुळे दिशा वाऱ्याची बदललेली आहे. तसेच जम्मू काश्मीर आणि हे जो परिसर आहे उत्तर भागातला तिथं पावसाची शक्यता वाटत आहे. विशाखापट्टणम, विजयवाडा यामध्ये पावसाची शक्यता वाटत आहे. एकंदरीत काय पाहायला गेलं तर एकंदरीत पूर्व किनारपट्टीला पावसाची शक्यता वाटते आणि पश्चिम किनारपट्टीला कोरडं वातावरण वाटत आहे. तसं पाहायला गेलं तर ही संमिश्र वातावरण कुठं आहे तर मंगलोर म्हणजे ह्या साईडला थोडंसं समुद्रामध्ये आहे वातावरण पावसाचं, आपल्या भूभागावरती काही नाही आहे. तसेच विशाखापट्टणम, भुवनेश्वर, हैदराबादपर्यंत कदाचित पावसाची रिपरिप येऊ शकते, म्हणजे क्वचित पावसाची शक्यता आहे. संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक आणि उत्तर भाग कोरडा राहील. उत्तर भाग ते सर्व कोरडा राहील. महाराष्ट्रात कुठलीही पावसाची शक्यता नाही, कर्नाटकात पण नाही आहे आणि इकडे आणि एक दोन दिवस तरी पावसाची शक्यता वाटत नाही आहे.